आपलं कॉन्ट्रीब्युशन देऊन जर तुम्ही पाहिलं तर तीन जण चार जणांनी वीस धावा वीस प्लस धावा काढल्या आणि दोन जणांनी तीस प्लस धावा काढल्या. एवढा एवढ्या रन्स तुम्ही एकशे साठ एकशे सत्तर धावा करताना पुरेशा होतात, पण ते किती स्पीडनी करतायत ते महत्त्वाचं आहे. जसं एस आर एचच्या बॅट्समनचा स्ट्राईक रेट होता एकदम कमी होता, एकशे पाच, एकशे दहा, एकशे वीस असा स्ट्राईक रेट जो टी ट्वेंटीमध्ये चालत नाही. आणि मुंबई इंडियन्सचा स्ट्राईक रेट सगळ्या बॅट्समनचा पाहिला तर सगळे एकशे तीसच्या पुढे होते. त्यामुळे एकशे सहासष्ट चेस होणं हे खूपच सोपं होतं आणि सगळ्या बॅट्समननी खूप चांगली फलंदाजी करून तो सामना जिंकला. एक विशेष ह्या मॅचमधला एक विशेष प्लेअर मला आवडला आणि ती चाल पण खूप चांगली होती, जी काही खूप सोपी चाल होती, कारण एस आर एचच्या संघामध्ये लेफ्ट हँड बॅट्समन खूप आहेत. नमस्कार, मी सुलक्षण कुलकर्णी. काल वानखेडेवर mumbai indians विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद असा सामना झाला. आधी म्हटल्याप्रमाणे mumbai indians ही टीम जी डिझेल इंजिनची गाडी आहे त्याप्रमाणे ती आता हळूहळू गरम होते. मागचा सामना सुरेख जिंकल्यानंतर, दिल्लीला एक सुरेख मॅच जिंकल्यानंतर आता ते मुंबईला आले आणि मुंबईला त्यांनी काल दाखवलं की काल दादासारखे क्रिकेट खेळले. विकेट अगदी त्यांच्या मनाप्रमाणे होती, टीम सिलेक्शनही चांगलं होतं. एस आर एचच्या फलंदाजींची बाजू बघून त्यांनी जे योग्य निर्णय घेतले त्यामुळे एस आर एचच्या धडाकेबाज फलंदाजांनासुद्धा स्कोअर करता आला नाही. सुरुवात केल्यानंतर एस आर एचनी बॅटिंग केल्यानंतर त्यांचे ओपनर्स जे प्रसिद्ध आहेत धडाकेबाज फलंदाजी करण्यासाठी, खास करून पॉवर प्लेचा उपयोग ते अतिशय सुरेखपणे करत असतात एस आर एचच्या हैदराबादच्या विकेटवर, परंतु कालच्या मुंबईच्या वानखेडे स्टेडियमच्या विकेटवर त्यांना ते काही जमलं नाही आणि दोन वर्ल्ड क्लास बॉलरनी बुमरा आणि ट्रेंट बोल्ट यांच्या माऱ्यासमोर त्यांचा निभाव लागला नाही आणि त्यांनी आठ षटकामध्ये जरी एकोणसाठ धावांची भागीदारी केली सलामीची, तरीसुद्धा त्यांनी खूप चेंडू घेतले खेळण्यासाठी. अभिषेक शर्माला चाळीस रन करण्यासाठी छत्तीस बॉल घ्यावे लागले, तर ट्रेव्हिस हेड अकराव्या षटकात आऊट झाला तेव्हा त्याने फक्त अठ्ठावीस रन केले होते. यावरून तुम्हाला कळेल की मुंबई इंडियन्सनी आणि त्या विकेटचा योग्य फायदा घेतला आणि तेवढं सोपं नव्हतं मुंबई इंडियन्सच्या समोर वानखेडे स्टेडियमवर स्कोअर करणं. पुढे कोणी करू शकले नाही स्कोअर आणि त्यांचा डाव एकशे बासष्ट धावातच आटपला.
सगळ्या बॉलर्सनी चांगली बॉलिंग केली, सगळ्या फास्ट बॉलरनी. बुमरा तर आहेच, बुमराने चार ओव्हरमध्ये फक्त एकवीस रन दिल्या. एकशे सहासष्ट धावा चेस करताना मुंबईच्या साही फलंदाजांनी आपलं कॉन्ट्रीब्युशन देऊन जर तुम्ही पाहिलं तर तीन जण चार जणांनी वीस धावा वीस प्लस धावा काढल्या आणि दोन जणांनी तीस प्लस धावा काढल्या. एवढा एवढ्या रन्स तुम्ही एकशे साठ एकशे सत्तर धावा करताना पुरेशा होतात, पण ते किती स्पीडनी करतात ते महत्त्वाचं आहे. जसं एस आर एचच्या बॅट्समनचा स्ट्राईक रेट होता एकदम कमी होता, एकशे पाच, एकशे दहा, एकशे वीस असा स्ट्राईक रेट जो टी ट्वेंटीमध्ये चालत नाही. आणि मुंबई इंडियन्सचा स्ट्राईक रेट सगळ्या बॅट्समनचा पाहिला तर सगळे एकशे तीसच्या पुढे होते. त्यामुळे एकशे सहासष्ट चेस होणं हे खूपच सोपं होतं आणि सगळ्या बॅट्समननी खूप चांगली फलंदाजी करून तो सामना जिंकला. एक विशेष ह्या मॅचमधला एक विशेष प्लेअर मला आवडला आणि ती चाल पण खूप चांगली होती, जी काही खूप सोपी चाल होती, कारण एस आर एचच्या संघामध्ये लेफ्ट हँड बॅट्समन खूप आहेत. दोघे ओपनर्स लेफ्ट हँडर आहेत, तीन नंबरचा बॅट्समनही लेफ्ट हँडर आहे. त्यामुळे अशा सामन्यात ऑफस्पिनर असणं खूप गरजेचं असतं. तुम्ही जर पाहिलं ह्या संपूर्ण I P एलमध्ये तुम्हाला रेअरली कोणीतरी ऑफस्पिनर दिसेल. म्हणजे ऑफस्पिनरची जमातच संपली की काय असं वाटतंय. अश्विन यावर्षी खेळतोय पण अश्विन दिसतच नाहीये. पण कालच्या सामन्यामध्ये आणि वानखेडेच्या त्या विकेटवर, ज्याला मी कालची विकेट अतिशय स्पोर्टिंग विकेट म्हणेन, फास्ट बॉलरला हेल्प होती, स्पिनरलाही होती, बॅट्समनलाही होती, अतिशय आयडियल विकेट. त्या विकेटवर मुंबई इंडियन्सनी will जॅक्सला बॉलिंग देऊन, ऑफस्पिन बॉलिंग देऊन त्याने सुरेख बॉलिंग करून दोन क्रुशियल विकेट्स काढले आणि दोन्ही लेफ्ट हँड बॅट्समनचे विकेट काढले. त्याच्या तीन षटकात हार्डली काही रन्स धावा दिल्या आणि त्याने मेन विकेट्स काढून दिले. ईशान किशनची बॅटिंग काल पाहिल्यानंतर वाटलं की म्हणजे आपण डोकं चालवतो की नाही म्हणून. म्हणजे आजच्या जमान्यात दोन बॉल जर आपण मेडन खेळलो तर तिसरा बॉल स्टेडियमच्या बाहेरच भिरकवायला पाहिजे, अशी अशी जी बॅटिंगचं एक स्टाईल आहे त्या स्टाईलमध्ये ईशान किशन काल आऊट झाला. Will जॅक्सला म्हणजे तो स्टेप आउट झाल्यानंतर असं वाटलं की म्हणजे त्या बॉल आणि बॅटचा दूर दूर तक संबंध नव्हता. तर अशा पद्धतीने बॅट्समन आऊट झाले, पण will जॅक्सचा उपयोग हार्दिक पंड्याने खूप चांगला करून घेतला आणि बॅटिंगमध्ये त्यांनी चांगली फलंदाजी केली. ओव्हरऑल मुंबई इंडियन्सची गाडी, डिझेल इंजिनची गाडी आता जोरात धावायला लागली आहे. आत्तापुरतं एवढंच. धन्यवाद.
Subscribe to One India and never miss an update.